मेकरचा आहे त्या.
सुटला सुटला 7-12 मैदानातला फायनलचा फेरा सुटला आणि एकूण 7 गाड्यात सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार एक नंबरचा मानकरी? अतिशय सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशी लढत. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? आणि अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला बाजी मारली आणि निर्विवाद वर्चस्व पटकावलं. तिन्ही फेर निर्विवाद वर्चस्व पटकावलं. गट सुट्टा काढला, सेमी सुट्टा काढला आणि फायनल सुद्धा सुट्टा एक नंबरचा मानकरी केला.
अहो
असा हा ऑलराऊंडर.
इथं बैलगाडी शर्यती सुट्टा झाला, कारण माती खटावची आहे, 45,000 प्लसची आहे. विधानसभेला सुद्धा सुट्टा गेला आणि महाराष्ट्रात बड्या बड्यांना तोंडात बोटा घालायला लावली. कारी चोरक आणि कृतेच उद्धार कार्यसम्राट आमदार महेश दादा शिंदे साहेबांच्या पाठबळाने सातबाऱ्याचं ऐतिहासिक मैदान आज निर्वाधपणे संपन्न झालं.